नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. वनताराला सुप्रीम कोर्टाने क्लीन चिट दिली आहे. ही क्लीन चिट कोणत्या आरोपांसंदर्भात देण्यात आलेली आहे? निवृत्त न्यायाधीशांची जी एस I T स्थापन करण्यात आलेली होती त्या एस I टीने नेमका काय अहवाल सादर केला, नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये काय घडलं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर वनतारा हे नाव चर्चेत केव्हा आलेलं होतं, जेव्हा माधुरी हत्तीन हिचं, कोल्हापूरच्या माधुरी हत्तीन हिचं स्थलांतर करण्यात आलेलं होतं जर आपण बघितलं तर वनतारामध्ये, आणि त्यानंतर एकूणच अनेक आरोप करण्यात आले. आता या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आलेली होती. कशा प्रकारे वनतारामध्ये प्राण्यांची काळजी घेतली जात नाही किंवा परदेशातून तिथे हत्ती आणले जातात, त्याचबरोबर कायद्यांचं पालन तिथे केलं जात नाहीये, एकूणच तिथल्या कारभारामध्ये कामामध्ये अनियमितता असल्याचा आरोप केलेला होता. आणि सुप्रीम कोर्टाने यानंतर काय केलं तर एक निवृत्त न्यायाधीशांची एस I T स्थापन केलेली होती. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश चेलमेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T स्थापन करण्यात आलेली होती. चेलमेश्वर यांच्यासोबतच जर आपण बघितलं तर या एस I टीमध्ये उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश राघवेंद्र चौहान, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त हेमंत नगराळे, माजी I S अधिकारी अनिश गुप्ता यांचा सुद्धा समावेश होता. आता या एस I टीने काय केलं तर ही एस I T स्थापन का करण्यात आलेली होती की तुम्ही तपास करा, खरंच वनतारामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत का, जे आरोप केले जात आहेत की वनतारामध्ये प्राण्यांची काळजी घेतली जात नाहीये किंवा परदेशातून हत्ती आणले जात आहेत किंवा एका प्रकारे गैरव्यवहार केला जातोय तिकडे एकूणच तिथल्या कारभारामध्ये. आत्ता एस I टीने या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अहवाल सादर केला आणि नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि यावर सुप्रीम कोर्टाने नेमकं काय निरीक्षण नोंदवलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर या एस I टीने जो अहवाल सादर केलेला आहे त्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की वनतारा प्रकल्पामध्ये कोणतीही चुकीची गोष्ट आढळून आलेली नाहीये, तिथे योग्य प्रकारेच काम चालतं, तिथे कुठल्याच प्रकारे गैरव्यवहार होत नाही किंवा गैरप्रकार कुठल्याच प्रकारे होत नाही, असं एकूणच जर आपण बघितलं तर हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. कुठलीही चुकीची गोष्ट तिथे आढळून आलेली नाहीये असं सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर हे सांगताना सुप्रीम कोर्टाने नेमकं काय निरीक्षण नोंदवलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. असं सुद्धा इथे नमूद करण्यात आलेलं आहे. एस I टीच्या अहवालामध्ये हे सुद्धा आढळलेलं आहे की नियमांचं पालन सुद्धा योग्यरित्या तिथे करण्यात येतं आणि वन्यजीवांना तिथे ज्या प्रकारे ठेवण्यात येतं त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी आढळलेल्या नाहीयेत. आता कोणते प्रमुख निष्कर्ष यावेळी नोंदवण्यात आले ते सुद्धा पहा. पहिलं जर आपण बघितलं तर कायदेशीर उल्लंघन केलं जातंय असं म्हणण्यात येत होता किंवा असा आरोप करण्यात येत होता. त्यावर काय म्हणण्यात आलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, त्यावर काय म्हटलेलं आहे तर वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, प्राणी संग्रहालय नियम, हे सगळे जे काही कायदे आहेत त्यांच्या तरतुदींचा भंग झालेला नाही.
पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्व संपादन, त्याचबरोबर आयात प्रक्रिया विधिपूर्वक परवानगी व नोंदीसह करण्यात आलेल्या आहेत. पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे कोर्टाने, प्राणी कल्याण व सुविधा सुविधांचा सुद्धा तिथे अभाव आहे असा आरोप करण्यात आलेला होता. वनतारातील सुविधा, कल्याण, देखभाल व पशुवैद्यकीय सेवांच्या सर्व निकषांपेक्षा उच्च दर्जाच्या आहेत. मृत्यूदर जागतिक प्राणी संग्रहालयांच्या सरासरीशी सुसंगत आहे. ग्लोबल ह्युमन सोसायटीने सुद्धा याला मानांकन दिल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे, आर्थिक सुद्धा आरोप काही करण्यात आलेले होते, त्यावर सुप्रीम कोर्टाने म्हटलं कार्बन क्रेडिट्स, पाणी वा पैशांच्या गैरवापराचे आरोप हे निराधार आहेत. कोणतेही बेकायदेशीर आर्थिक प्रवाह किंवा तस्करीचे दुवे तिथे आढळलेले नाहीत. सगळे आरोप सुप्रीम कोर्टाने खोडून लावलेले आहेत. पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की ज्या काही वारंवार तक्रारी वनतारा संदर्भात येत आहेत त्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने भाष्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की वनतारा विरोधात अशाच स्वरूपाचे आरोप पूर्वीही झाले होते, नेहमीच ते खोटे ठरलेले आहेत. अशा तर्काधारित याचिका दाखल करणं म्हणजेच न्याय प्रक्रियेचा दुरुपयोग होतो असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. एका प्रकारे याचिकाकर्त्यांनाच त्यांनी फटकारलेलं आहे की याआधी सुद्धा असे आरोप झालेले आहेत, अशा याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, पण हे सगळे आरोप खोटे असल्याचं सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर वनताराला या सगळ्या आता जे काही आरोप होत होते क्लीन चिट मिळालेली आहे, पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकूणच जे काही आरोप वनतारामध्ये होत आहेत त्या संदर्भात अनेक प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता वनतारा चर्चेत आलेलं होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं कोल्हापूरच्या नांदणी मठातील माधुरी हत्तीनीवरून तिला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांचा लढा अजूनही सुरूच आहे. एकीकडे ते सगळं सुरू असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वनतारा प्रकल्पामध्ये कोणतीही चूक आढळून आलेली नाहीये किंवा तिथे योग्य प्रकारेच जे काही गोष्टी होतात त्या होत आहेत आणि नियमांचं कोणतंही उल्लंघन वनताराने केलेलं नाहीये. सुप्रीम कोर्टाने वनतारा संदर्भात क्लीन चिट ज्या प्रकारे दिलेली आहे, सुप्रीम कोर्टाने जे निरीक्षण नोंदवलेलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.